नमस्कार. आज आपण शेतीमधल्या एका मोठ्या, म्हणजे बऱ्याचदा डोकेदुखी ठरणाऱ्या समस्येवर बोलणार आहोत, कीड नियंत्रण.
हो, अगदी. ही समस्या शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आहे.
आपल्यासमोर काही तज्ज्ञांचे लेख आहेत, मार्गदर्शक तत्व पण आहेत आणि यामध्ये विशेषतः फळमाशी, भाजीपाला पिकांवरच्या इतर माशा आणि ज्या रस शोषणाऱ्या किडी आहेत ना, त्या कशा त्रास देतात, पिकांचं नुकसान कसं होतं यावर माहिती आहे. पण अनेकदा काय होतं, पारंपरिक उपाय पुरेसे ठरत नाहीत किंवा त्याचे दुष्परिणाम पण आहेत.
बरोबर.
रासायनिक खतांचे वगैरे परिणाम दिसतातच.
तर मग यावर काही नवीन आधुनिक उपाय आहेत का?
चला, या स्रोतांच्या आधारे जरा हे समजून घेऊया. आपलं मुख्य उद्दिष्ट काय आहे, तर या किडींची ओळख, त्यांचं नुकसान कसं होतं आणि ॲट्रॅप्स ऑलराऊंडरसारखी एखादी नवीन पद्धत कितपत प्रभावी आहे हे बघणं.
नक्की. सुरुवात करूया फळमाशीपासून. ही पहिली महत्वाची कीड. दिसायला कशी? तर आपल्या घरातल्या माशीपेक्षा थोडी मोठी असते, रंगाने पिवळसर सोनेरी.
अच्छा.
आणि तिचं मुख्य टार्गेट असतं फळ. मादी काय करते, फळांच्या सालीच्या अगदी खाली अंडी घालते. मग त्यातून अळी बाहेर येते आणि ती फळातला गर खायला लागते.
म्हणजे फळ आतून खराब होतं.
अगदी. त्यामुळे फळ सडतं, कधीकधी गळून पडतं किंवा त्याची क्वालिटी म्हणजे प्रत पूर्णपणे जाते. आंबा, पेरू, चिकू, कलिंगड, टोमॅटो अनेक पिकांवर हिचा प्रादुर्भाव होतो.
बापरे, म्हणजे बऱ्याच महत्वाच्या पिकांवर धोका आहे.
हो, आणि फळमाशी बरोबरच भाजीपाला पिकांवर पण इतर किडींचा हल्ला असतो. त्यातली एक मुख्य म्हणजे पांढरी माशी.
हो, हिचं नाव खूप ऐकलंय.
ही खूप त्रासदायक आहे, कारण ती पानातला रस शोषून घेते, त्यामुळे झाड कमजोर होतं आणि तिच्यामुळे पानांवर काळी बुरशी वाढते.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती चुरडामुरडासारखे व्हायरस पसरवते.
अरे देवा, म्हणजे एकाच किडीमुळे एवढे प्रॉब्लेम्स.
हो. मग दुसरी आहे शेंडे आणि फळं पोखरणारी अळी. नावातच आहे सगळं. ती झाडाचा शेंडा पोखरते, तो वाळून जातो किंवा फळात शिरून आतून खाते, मग फळं वाकडी तिकडी होतात. आणि यांच्याशिवाय थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांसारखे रसशोषक किडी तर आहेतच. त्या पण पानातला रस शोषून पिकाला एकदम कमजोर करतात.
म्हणजे फळमाशी आणि या इतर किडींमध्ये फरक आहे.
हो, महत्वाचा फरक हा की फळमाशीची अळी फळाच्या आत नुकसान करते, तर पांढरी माशी किंवा बाकीच्या रसशोषक किडी या पानांवर परिणाम करतात, रस शोषतात.
समजलं. आणि या सगळ्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पारंपरिक पद्धती आहेत, पण तुम्ही म्हणालात तसं त्यांच्या मर्यादा पण आहेत. म्हणजे मुख्य म्हणजे रासायनिक कीटकनाशकं.
हो.
त्यांचा वापर केल्याने जमिनीचं आरोग्य बिघडतं, मधमाशीसारखे आपले मित्र कीटक मारले जातात आणि आपल्या म्हणजे मानवी आरोग्यावर परिणाम होतोच.
नक्कीच, तो धोका आहेच.
आणि दुसरी अडचण म्हणजे ते कामगंध सापळे असतात ना, फेरोमोन ट्रॅप्स.
हो, फेरोमोन.
ते फक्त नर किडींना पकडतात, माद्या तशाच राहतात, अंडी घालतात, म्हणजे किडींची संख्या पूर्णपणे कंट्रोल होत नाही.
बरोबर, प्रजनन थांबत नाही त्यामुळे.
काही नवीन दिशा दिसतीये का?
हो, नक्कीच. गरज आहे एकात्मिक उपायांची, जे जास्त सुरक्षित असतील आणि जास्त परिणामकारक. याच दिशेने जाणारे एक उदाहरण म्हणजे हे ॲट्रॅप्स ऑलराऊंडर नावाचे सापळे.
अच्छा, ॲट्रॅप्स ऑलराऊंडर. काय खास आहे यात?
याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हे फक्त नर किडींना नाही, तर नर आणि मादी दोन्ही प्रकारच्या किडींना आकर्षित करण्यासाठी डिझाईन केले आहेत.
अरे वा, हे महत्वाचं आहे. म्हणजे दोन्ही लिंगांना पकडलं की त्यांची प्रजननाची साखळीच तुटते.
अगदी बरोबर. तिथेच कीड नियंत्रणाला जास्त फायदा होतो.
पण यात अजून एक गोष्ट वाचनात आली की 26 वेगवेगळे सुगंध वापरले आहेत म्हणे. हे जरा म्हणजे कशासाठी एवढे सुगंध?
बरोबर आहे. हे त्याचं दुसरं वैशिष्ट्य. या 26 वेगवेगळ्या सुगंधांच्या मिश्रणामुळे काय होतं की हा सापळा एकाच वेळी अनेक प्रकारच्या किडींना आकर्षित करतो.
म्हणजे कोणत्या कोणत्या?
म्हणजे शेतकऱ्याला कसं वेगवेगळ्या किडींसाठी वेगवेगळे सापळे किंवा उपाय करायची गरज नाही.
अच्छा, म्हणजे एकाच उत्पादनात अनेक किडींसाठी उपाय. हे तर खूप सोयीचं झालं.
हो, एका व्यापक समस्येवर एक असा केंद्रित उपाय देण्याचा हा प्रयत्न आहे.
आणि हे किती काळ टिकतं? म्हणजे एकदा लावलं की झालं, की सारखं बदलावं लागतं?
नाही, हे पण त्याचं एक चांगलं वैशिष्ट्य आहे. एकदा लावलं की साधारणपणे 45 ते 60 दिवस, म्हणजे 1.5-2 महिने हे प्रभावी राहतं.
1.5-2 महिने, उत्तम आहे.
आणि ते पाणी प्रतिरोधक आहे, म्हणजे पावसाळ्यात जरी पाणी लागलं तरी ते खराब होत नाही. त्याने शेतकऱ्याचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो.
पण मग एवढ्या सगळ्या किडींना जर हे आकर्षित करत असेल, तर आपल्या मित्रकिडींचं काय? मधमाशी वगैरे, त्यांना धोका नाही का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आणि स्रोतांनुसार हे सापळे अशा पद्धतीने बनवले आहेत की ते मित्र किडींना, जसं की मधमाशी किंवा लेडीबग बिटल यांना सुरक्षित ठेवतात.
अच्छा, म्हणजे ते निवडक आहेत?
हो, ते निवडकपणे फक्त उपद्रवी किडींनाच लक्ष्य करतात. त्यामुळे परिसंस्थेचं म्हणजे आपल्या इकोसिस्टमचं संरक्षण होतं. आणि अजून एक मोठा फायदा म्हणजे हे अवशेष मुक्त तंत्रज्ञान आहे.
अवशेषमुक्त.
म्हणजे याची फवारणी थेट पिकावर करायची नाहीये. ते पिवळे चिकट सापळे येतात किंवा साध्या बाटल्यांना तेल लावून त्यावर हे स्प्रे करायचं आणि मग ते शेतात लावायचं.
ओके.
त्यामुळे काय होतं की भाजीपाला किंवा फळांवर कोणताही रासायनिक अंश राहत नाही. म्हणजे आपलं अन्न सुरक्षित राहतं. आजकाल अन्न सुरक्षेचा मुद्दा किती महत्वाचा आहे.
खरंय, हे तर खूपच महत्वाचं आहे. आणि वापरायला पण सोपं वाटतंय. साधारण 1-1.5 एकरसाठी 15-20 सापळे लावायचे पिकाच्या उंचीवर.
हो, पद्धत सोपी आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ॲट्रॅप्स किंवा असा कोणताही एक उपाय म्हणजे संपूर्ण कीड नियंत्रण नाही. हा एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा म्हणजे IPMचा फक्त एक भाग आहे.
IPM म्हणजे?
इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट, म्हणजे कीड नियंत्रणासाठी फक्त एका गोष्टीवर अवलंबून न राहता अनेक पद्धतींचा एकत्रितपणे आणि विचारपूर्वक वापर करणं.
अच्छा, म्हणजे ह्या सापळ्यांबरोबर अजून काही गोष्टी कराव्या लागतात?
हो, जसं की शेताची स्वच्छता ठेवणं, कीड लागलेली फळं किंवा पानं काढून नष्ट करणं, पिकाचं नियमितपणे निरीक्षण करणं की कुठे प्रादुर्भाव दिसतोय का, ह्या गोष्टी पण तितक्याच महत्वाच्या आहेत.
आणि आपण एका दुसऱ्या स्रोतात पाहिलं होतं की फळमाशीसाठी मिथाईल युजनॉल असलेले सापळे जास्त प्रभावी आहेत.
हो, बरोबर.
ते त्या एका विशिष्ट किडीसाठी खूप चांगले आहेत, तर अट्रॅपसारखे उपाय एकाच वेळी अनेक प्रकारच्या किडींवर काम करतात. म्हणजे गरज बघून निवड करावी लागते.
समजलं. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो की ॲट्रॅप्स ऑलराऊंडर सारखे जे नवीन उपाय आहेत, ते एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून पुढे येत आहेत.
बरोबर.
ते एकाच वेळी अनेक किडींना पटणपात, नर मादी दोन्हींना, जास्त काळ टिकतात, पर्यावरणाला कमी धोकादायक आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे रासायनिक अवशेष ठेवत नाहीत. पारंपरिक पद्धतींसमोर हा एक चांगला पर्याय दिसतोय.
आणि यामुळे खरं तर एक महत्त्वाचा विचार मनात येतो. आपण शाश्वत शेती आणि अन्न सुरक्षेबद्दल इतकं बोलतोय, तर अशा प्रकारचे जे बहुआकर्षक आणि लक्ष केंद्रित तंत्रज्ञान आहेत, ते कीड नियंत्रणाचा भविष्य कसं बदलू शकतील? म्हणजे फक्त याच किडींपुरतं नाही, पण शेतीसमोरच्या अजून ज्या गुंतागुंतीच्या समस्या आहेत, त्यांच्यावर असे सर्वसमावेशक किंवा ऑलराऊंडर उपाय भविष्यात कितपत प्रभावी ठरू शकतील, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.